हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावा अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज ना एकादश आहे. एकादशीचं मी तुम्हाला आज रुटीन दाखवलेलं आहे. सकाळपासूनचं मुलांचा टिफिन झाल्यानंतर जे काही देवपूजा आणि मी एक दिवस म्हणजे आधीचं, एक दिवस आधीचं नाही, म्हणजे मला माहितीच नव्हतं की मी तो व्हिडिओ कधी बनवला आहे. तो मी ब टाकलेला आहे की उपवासाची वरई आणि आमटी, खोबऱ्याची आमटी. तर ती रेसिपी टाकलेली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब कराच करा. तर एका ताईची अशी कमेंट होती की तू विभूती लावत जा गळ्याला, टिलक लावत जा, वर टिलक लावत जा. तर मी लावते, पण कधी कधी व्हिडिओमध्ये बोलताना नाही होत, पण माझा विभूती आणि टिलक हे असतोच. तर असं तुमचे मी कमेंट्स वाचते, अशा छान छान कमेंट्स द्यायचा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असं तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर
सर्वप्रथम आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेपाच. साडेपाच वाजता मी मुलांचा टिफिन चालू आहे. तर बटाटे मी जास्त भरून ठेवत नाही, हेच कारण आहे की त्याला कोंब येतात, त्यामुळे लागेल तसेच घेते. मार्केटजवळ आहे, संध्याकाळी पाच ते सात मार्केटमध्ये जाऊन आपण आणू शकतो आणि करू शकतो. ज्यांचं खरंच मार्केट लांब असतं, म्हणजे गावी राहतात, गावावरून शहर बाजार बसतो त्या ठिकाणी यायचं म्हटलं तर सगळं सामान आधीच भरून ठेवावं लागतं. पण मी मेन सिटीमध्ये राहते, पाच मिनटाच्या अंतरावर किराणा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी सामान असं जास्त भरून ठेवत नाही. आणि पावसाळ्याचं कीड लागणे, खराब होणे ह्याचे प्रकार खूप असतात आणि तेवढं मेंटेन करायला जमत नाही, कारण की मुलांची गडबड असते. असं नाही की मी व्हिडिओ दाखवते तर मी सगळं एकदम परफेक्ट आहे, असं नाहीच आहे. तर माझं हे सामान मी मार्केटजवळ असल्यामुळे कमी क्वांटिटीमध्येच भरते की जेणेकरून ते खराब होऊ नये आणि वेस्ट जाऊ नये, हाच त्यामागचा उद्देश आहे. असं नाही की सामान भरलं आहे आणि मी तुम्हाला सांगत आहे की मी थोडंसंच भरते. जे माझ्या रुटीनमध्ये जे आहे तेच मी तुम्हाला दाखवते. प्रत्येकाचं रुटीन वेगळं असतं. आज मी सकाळची उशिरा उठले, सुट्टी आहे मुलांना तर उशिरा उठते. असं नाही की मी पाचला उठते म्हणजे पाचलाच उठते, असं रुटीन नाही. शरीराला हा आराम द्यायलाच पाहिजे, स्वतःची हेल्थची काळजी घ्यायलाच पाहिजे. आता मी बटाट्याची साल काढून बटाटे चिरून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि दोन पाण्याने व्यवस्थित अशी धुवून घ्यायचे. बटाटे मी धुवून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि साधी एकदम सोपी रेसिपी दाखवलेली आहे की बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी सकाळच्या टिफिनमध्ये खूप छान आहे आणि अशी दहा मिनटात होणारी आहे, जेणेकरून खूप कंटाळा आला जेवण बनवायचा, टिफिन देण्याचा. तर ही रेसिपी खूप छान आहे आणि भाजी आणायला विसरला तर ही रेसिपी छान आहे. गॅस कढई खूप तापलेली आहे. मी कढई तेल टाकून परत गॅस क बंद केलेला आहे आणि त्यानंतर फोडणी दिलेली आहे. जिरं मोहरी क चा टाकलेला आहे आणि बटाटा टाकून त्यावर तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून मसाला करपू नये हाच उद्देश आहे. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि एक वाफ द्यायची. पाहू शकता छानपैकी असं बटाटा होतो, पाच ते दहा मिनटात होतो. मी गॅसची फ्लेम चालू केलेली आहे. गॅसवर बटाटा शिजेपर्यंत दुसरी कामं करायची आहेत. मी कणिक मळून व्यवस्थित घेतलेले आहे. कमीत कमी दहा ते दहा चपातीची कणिक मळून घेतलेली आहे. सकाळची अतिशय गडबड असते आणि गडबडीच्या ह्याच्यामध्ये कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्यामुळे नियोजनपूर्वक करा. रात्रीचं काय बनवायचं आहे हे पा क ठरवूनच करावं आणि जेव्हा ठरलं नसेल तर सोपा आणि साधा पदार्थ हा बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी पूर्ण झालेली आहे आणि मी आता चपातीची चपाती करायला घेतलेली आहे. म्हणजे माझी ही घडीचीच चपाती असते आणि सुरुवातीच्या मी चार पाच चपात्या करून घेते. मुलांचा टिफिन म्हणा, चहा चपाती म्हणा, मुलांना मी देते. त्यानंतर मग राहिलेल्या चपात्या मी हे करायला घेते. तर चपाती करायला घेतलेल्या आहे, पाहू शकता. सुरुवातीच्या चपाती भाजायला थोडा वेळ लागतो, कारण की व्यवस्थित तवा हा तापलेला नसल्यामुळे चपातीला सुरुवातीला वेळ लागतो. व्यवस्थित तवा तापला असेल तर छानपैकी अशी चपाती होते, फुगते. आणि चपाती फुगण्याचं मेन कारण आहे की तुम्ही कुठले गहू घेता त्याच्यावर असते. गहू चांगले असले तर चपाती एकदम सुंदर होतात आणि कधी गव्हामध्ये फस फसलं असेल तर मग चपात्या चांगल्या होत नाही. आणि व्यवस्थित चक्कीवर दळून दिलं असलं तर चपात्याही छान होतात. तर माझ्या चपातीही मी मुलांची करायला घेतलेली आहे. त्यांची सकाळची गडबड असते मुलांची की आंघोळीची, बॅग भरणे, कितीही लवकर उठवलं तरी त्यांना वेळ लागतोच. चपाती पूर्ण झालेली आहे. आता मुलांचा मी टिफिन पॅक करत आहे. चपाती एका चपात्यामध्ये मुल छोट्या मुलाला चपाती मी तोडून देते आणि मोठ्या मुलाला चपाती मी व्यवस्थित देते. तर टा टिफिन हा पॅक झालेला आहे. आता माझी सकाळची कामं करायला मी घेतलेली आहे. तर आंघोळ झाल्यानंतर सकाळचा चहा टाईम झालेला असतो, तर सर्व ताईंनी चहा प्यायला. या चहा झाल्यानंतर मी देवपूजा करायला घेतलेली आहे. आज एकादस आहे. एकादशी दिवशी मी पूर्ण एकदम डोक्यावरून आंघोळ करते की आपला उपवास असतो, उपवासाच्या दिवशी पूर्ण आंघोळ डोक्यावरूनच आंघोळ करावी, जेणेकरून आपले उपवास मन प्रसन्न राहतं आणि छान वाटतं. तर मी देव पूर्ण साफ करून घेतलेले आहेत. मी तुम्हाला देव साफ करून घेतलेले ते दाखवलेले नाही आहे, म्हणजे सकाळची भरपूरच गडबड असते. तर आता मी पूर्ण देव मांडून घेतलेले आहे, देवांना आंघोळ घालून घेतलेली आहे आणि देवांना हारही घातलेला आहे. आता रांगोळी साफ क रांगोळी काढणे, पाट साफ करणे, आजूबाजूला जे पायऱ्या असतात त्या पुसून घेणे, परत देवाऱ्याच्या खालची साफसफाई करणे, घाण कर घाण काढणे, जेणेकरून कचरा जो जातो आपण कचरा काढतो तो तो साफ करून घेणे, ही कामं असतात माझी. माझं आता गणपती बसणार आहे, गणपतीची साफसफाई करायचीच आहे घराची, तर तेही मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. पण जसं जमल तसे मी व्हिडिओ अपलोड करते, कारण की व्हिडिओ धरण्यासाठी, कॅमेरा धरण्यासाठी कोणच नसतं. माझी मी हँडल करते, माझी मी व्हिडिओ अपलोड करते. तर असो, तर माझे शंभर व्हिडिओ असे झालेले आहे, शंभरपेक्षा जास्त झालेले आहेत. तर खूप छान वाटतं. आणि आपण जे स्वतः करतो ते शेअर करणं, त्यात खूप छान अनुभव असतो. मी गाय वासरूची मूर्तीला आंघोळ घालून घेतलेली आहे आणि त्याची पूजा करणार आहे. पाटावर रांगोळी काढत आहे. आज मी रांगोळी हातानेच काढलेली आहे, छाप का चा वापर केलेला नाही आहे. तर रांगोळीवर मी काय लिहित आहे, श्रीराम लिहित आहे. श्रीराम हे तोंडातून नाम छान निघतं आणि पाटावरही खूप सुरेख असतं. माझी श्री स्वामी समर्थांची पण रांगोळीचा काढण्यासाठी आहे आणि श्रीरामचा पण आहे. मी कधी श्रीराम पण लिहिते आणि श्री स्वामी समर्थही लिहिते, नाहीतर वारांचेही रांगोळीचे छाप काढते. ते झाल्यानंतर उंबऱ्या पूजनही असतं. रोज मी उंबऱ्यावर रांगोळी काढणे, हळदी कुंकू वाहणे हे असतात. आणि छान ते झाल्यानंतर तुळशीची पूजाही होते. तुळशीमध्ये माझे शंकराची पिंड आहे, त्याचीही पूजा होते. तर जेवढं तुम्ही देवाचं कराल तेवढं छान असतं. असं नाही की अतिमध्ये नसतं, पण जेवढं जमेल तेवढं करणे ही खूप छान वाटतं, कारण की मनाला प्रसन्न वाटतं. पाहू शकता एवढी टवटवीत फुलं आहेत. आता मी फुलं अर्पण करणार आहे सर्व देवांना. फुलं ही विठ्ठल रखुमाईला, स्वामींना, दिव्याला करायचं आणि श्रीयंत्रालाही फुल व्हायचं आहे. आणि कमलगट्ट्याची माळ मी एका साईडलाच ठेवलेली आहे की कारण की त्याला काही कारणामुळे थोडीशी खराब झालेली आहे. थोडे दिवस मी उन्हातच ठेवणार आहे. ते मणी पूर्ण वाळून झाल्यानंतर ते काहीच होत नाही. तर असो, तर माझी ही देवपूजा आता पूर्ण झालेली आहे. आता रांगोळीवरही हळदी कुंकू वाहून आता मी माळ जप करायला घेणार आहे. छान अशी रांगोळी काढायची. तुम्हाला जी आवडेल ती रांगोळी काढू शकता, मोठी काढू शकता, छोटी काढू शकता, पण देवापुढे छोटीशी का छोटीशी का होईना रांगोळी ही असावी. तुम्ही एखादं फूल काढा, काहीही करा, नाही तर देवाचं नाव लिहा, पण रांगोळी ही असावी. रांगोळी काढणे हे शुभचिन्ह, शु शुभ लक्षणं असतात की जे जेणेकरून घरामध्ये शुभ वार्ता कळा यावी, अशुभ बाहेर राहावं. तर मी अगरबत्ती लावलेली आहे आणि छानपैकी वास दरवळत आहे आणि त्यानंतर मी माळ जप करणार आहे. अशा प्रकारे माझी पूर्णपणे देवपूजा झालेली आहे.
बघायला आवडत असेल म्हणते. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता मी ना वरईचा भात करणार आहे उपवासाचा, ते दाखवत आहे. आणि एक आमटी वेगळ्या पद्धतीने मी एक आमटी दाखवणार आहे, तीही तुम्ही करून पहा, खूप सुरेख अशी लागते. तर व्हिडिओला सुरुवात मी तुम्हाला दाखवते वरईचा भात कसा करायचा ते. कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये पाव किलो वरई आणली, त्यातली अर्धीच घेतली आहे. लोडिंग झारा दे, झारा
कढईमध्ये वरई एकदम साफ करून घ्यायची आणि भाजून घ्यायची आहे. पूर्ण लाल होईप म्हणजे लालसर होईपर्यंत करपवायची नाही आहे, व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. मी मिरच्या ह्या मिक्सरला बारीक करून घेणार आहे, जेणेकरून वरईचा भात करण्यासाठी तिखट वरईचा भात खूप सुरेख लागतो. तर वरईचा वरई व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर तांदूळ हे धुवून घ्यायचे. त्यानंतर मी छोट्या टोपामध्ये तिखट टाकलेलं आहे, हिरवी मिरची, आणि त्यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर वरई जी धुवून घेतलेली ना वरईचा भात, तो मी व्यवस्थित परतून घेऊन पाणी वतून एक वाफ देणार आहे.
तर अशा प्रकारे वरईचा भात सुरेख असा लागतो. घरामध्ये दही असेल तर दही आवर्जून टाकावं, आंबट असा छान लागतो. ज्यांना नसेल आवडत त्यांनी स्किप केलं तरी चालेल. तर पाहू शकता पाणी ओतून मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. अशा प्रकारे एक उकळी येऊन वाफ द्यायची आहे, छान असा भात होतो. आणि उकळी येईपर्यंत मी खोबरं छोटासा एक तुकडा असतो तो खोबऱ्याचा मी घेतलेला आहे, कारण की आमटी ही मला जास्त करायचीच नाही, या भातापुरतीच करायची आहे. त्यामध्ये चिंच टाकलेले आहे, मिरची टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ अशी करायची आहे. आणि त्यामध्येच थोडीशी मीठ टाकून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. कढई तापायसाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये जे वाटप केलेलं होतं ते टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकायचा आहे आणि उकळी छानपैकी उकळी आणून दिल्यानंतर सुरेख अशी भात, वरईचा भात आणि आमटीही सुरेख लागते. अशा प्रकारे करून पहा. ज्यांना शेंगदाण्याचा चा त्रास होतो त्यांनी खोबऱ्याचीही खोबऱ्या ओल्या खोबऱ्याचीही आमटी करून खाल्ली तरी छान लागते. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर एक बटाटा खिसून घेतलेला आहे. खिसून घ्यायचं एक कारण आहे की माझ्याकडून थोडंसं जास्त मीठ झाल्यामुळे खारट अशी आमटी लागत होती, त्यामुळे मी पटकन असा एक बटाटा छोटासा असं साल काढून खिसून घेतलेला आहे आणि आमटीमध्ये टाकलेला आहे. सुरेख अशी आमटी लागते. तर असो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. चला तर मी व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.